गेल्या पंधरा दिवसांपासून चंदगड आणि गडहिंग्लज तालुक्याच्या जंगलात टस्कर हत्तीचा वावर आहे. या हत्तीनं शेतामधील पाईपलाईन विस्कटली. शिवाय हडलगे इथं शेतात असलेल्या जेसीबी मशीनची तोडफोड केली. जंगली हत्तींच्या त्रासाला कंटाळलेल्या शेतकऱ्यांनी वनविभाग विरोधात नाराजी व्यक्त करून तीव्र आंदोलन छेडण्याचा इशारा दिलाय.
शेतकरी अशोक jotiba पाटील हे तेऊरवाडी इथल्या आपल्या शेतात पाईपलाईन टाकत आहेत. जेसीबी मशीनच्या साह्यानं त्यांनी काम चालू केलंय. गुरुवारी सायंकाळी काम संपवून जेसीबी शेतातच उभा केला होता. रात्री टस्कर हत्तीनं या जेसीबीची मोडतोड केली आहे. जेसीबीच्या काचा फोडून शेजारी असलेल्या पाईपलाईन विस्कटून टाकल्यात. तसंच शेतातील केळीच्या झाडांचं नुकसान केलंय. मागील आठवड्यात याच हत्तीनं वनविभागाच्या नर्सरीची नासधूस करून सुमारे दोन लाखांचं नुकसान केलं होतं. तसंच घटप्रभा नदी पात्रातील विद्युत मोटारींची बॅरेल फोडून पाईपलाईनचं नुकसान केलंय. हत्तीकडून वारंवार नुकसान होत असल्यानं शेतकरी वर्ग हैराण झालाय. वनविभागानं या हत्तीचा बंदोबस्त करावा अशी शेतकऱ्यांची मागणी आहे.